दिल्लीतील एका व्यक्तीला बेरोजगार करा, देशातील युवकांना रोजगार मिळेल, सुदीप चाकोते यांचे प्रतिपादन. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात युवा संवाद वित्त प्रणितीताई शिंदे या कार्यक्रमाचे आयोजन सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्याद्वारे करण्यात आले होते. याची सुरुवात गर्जा महाराष्ट्र माझा या गीताद्वारे करण्यात आली. शहर उत्तर विधानसभामध्ये सेवादल यंग ब्रिगेड कार्यकर्त्यांकडून दररोज किमान दोन हजार घरांपर्यंत पक्षाचे प्रचार पोहोचवणार असून सोलापूर लोकसभा मतदारसंघाकडून प्रणितीताई शिंदे हे आपल्या पहिल्या महिला खासदार म्हणून आपण दिल्लीत निवडून पाठवणार आहोत. दिल्लीत बसलेल्या एका व्यक्तीला बेरोजगार करा म्हणजे सर्व युवकांना रोजगार मिळेल, अशा शब्दात भाजपवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कडाडून टीका केली. यावेळी माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, शहराध्यक्ष चेतन नरोटे, सिद्धराम चाकोते, सुरेश हसापुरे, उदयशंकर चाकोते, अशोक निंबर्गी, केदार उंबरजे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलोंडे, सुनील रसाळ, रेखा बिनेकर, नागराज बिराजदार, सुनील बनपट्टे, शहर उत्तरमधील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.